नमस्कार मित्रांनो, मी श्रेया चौधरी आपल्या सर्वांचं स्वागत करते शिवशाही पैठणीमध्ये. आज मी आली आहे शिवशाही पैठणीच्या दादर ब्रांचमध्ये. ही ब्रांच आहे NC Kelkar road येथे आणि लँडमार्क म्हणजे नक्षत्र मॉलच्या अगदी जवळ आहे ही ब्रांच. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की रक्षाबंधन जवळ येत आहे आणि आज आपण पाहणार आहोत शिवशाही पैठणीचं खास रक्षाबंधन कलेक्शन. चला तर मग पाहूया यांचं कलेक्शन. नमस्कार वैभव दादा.
नमस्कार.
तर आज आपण प्रेक्षकांना रक्षाबंधन स्पेशल कलेक्शन दाखवायचं आहे आणि आपल्या लेडीज, यंग जनरेशन लेडीज प्रेक्षकांना आपण डिझायनर साड्यांचं कलेक्शन दाखवूया.
येस, ओके,
तर मला व्हरायटी दाखवा ना डिझायनर साड्यांचं.
येस. हे किमोरा कॅटलॉग आहे डिझायनरमध्ये, डिझायनर साडीमध्ये.
ओके, वाव,
हे न्यू कलेक्शन आता आपण ठेवलेलं आहे सध्या. अशा काइंड ऑफ आहे ना, थ्रूआउट साडीज.
सुंदर आहे एकदम.
कलर पण छान आहे, न्यू कलर्स,
हा कलर अगदी युनिक आहे, असं एकदम टू टोन शेड आहे, राईट?
टू टोन शेड आहे. Yes, green type, mehndi colour आणि फुल वर्क येईल त्यामध्ये, पिटा वर्क्स ऑल ओव्हर येणार अशी.
mehndi colour, mehndi colour मध्ये आहे. ओ वाव,
त्यामध्ये ब्लाऊज पण हेवी दिलेला आहे रॉ सिल्कचा.
अच्छा,
हा ब्लाऊज येईल, front back sleeves.
आपण ब्लाऊज पीस जरा दाखवूया असं प्रेक्षकांना.
Yes, front back sleeves heavy आहे ना.
ब्लाऊज पीस खूप छान आहे, कारण डिझाईन तुम्हाला ऑलरेडी सगळं आखून दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काहीच मेहनत घ्यायची गरज नाहीये.
येस,
डिझाईन वगैरे तुम्हाला डायरेक्टली शिवायला द्यायची आहे बस.
डायरेक्टली शिवायची. येस, हे डिझाईन्स वगैरे त्यामध्ये वेगळे भेटतील तुम्हाला.
ओके, किती छान कलर्स आहेत यामध्ये डिझायनर कलर्स मध्ये, म्हणजे अगदी यंग जनरेशनला सूट होणारे असे कलर्स आहेत आणि ट्रेंडिंग कलर्स आहेत आजकालचे.
प्रत्येकाचे डिझाईन्स, ब्लाऊज हे वेगळे दिलेले आहेत. वाईन कलर्स, वाईन कलर मस्त वाटेल.
वाव, हे थोडं दाखवूया आपण.
टू टोन आहे. येस, शोल्डर करून बघा तर त्यांना आयडिया.
हा,
हे मिक्स वर्क आहे, म्हणजे थ्रेड वर्क आणि पिटा वर्क, स्टोन पण आहे त्यामध्ये.
ओ वाव, हे थ्रेडवर्क प्लस मीनाकारी वर्क आहे का?
येस, आणि ब्लाऊज पण हेवी आहे त्यामध्ये.
मस्त आहे. ओ वाव, म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल साडीमध्ये बुट्टी मिळतील आणि जे फोकस केलेलं आहे ते मेन आहे तुमच्या बॉर्डरवर. पूर्ण ओव्हरऑल साडीमध्ये बॉर्डरवर फोकस केलेला आहे मेन हँडवर्क. खूप छान आहे.
या साड्या सर्व तुम्ही पार्टीवेअर फंक्शनला नेसू शकता, जसं दिवाळी, रक्षाबंधन, गणपती, आता फेस्टिवल चालूच आहेत.
येस, डेफिनेटली. आणि इव्हन रक्षाबंधनच्या दिवशी मस्त ब्लाऊज आहे, म्हणजे ऑलरेडी सगळं डिझाईन केलेलं आहे.
जसं सोबर कलर मध्ये पण छान आहे बघा. हे सिक्वेन्स वर्क आहे डिझायनर मध्ये, म्हणजे सिम्पल डेलिकेट बॉर्डर आहे. पूर्ण साडीवरती सिक्वेन्स वर्क येणार थ्रूआउट जालमध्ये.
ओके, असं दाखवूया आपण एकदा.
येस येस, अशी एकदम डेलिकेट बॉर्डर आहे,
मस्त आहे. हे ऑफ व्हाईट पर्ल मध्ये कलर आहे, सिक्वेन मध्ये.
सिक्वेन्स वर्क. येस, थ्रूआउट येईल अशी साडी कंटिन्यू.
मस्त टेक्स्चर खूप छान आहे साडीचं आणि कम्फर्टेबली नेसू शकतो.
येस, हे फुगणार वगैरे मटेरियल नाही, एकदम स्मूथली वेअर करू शकता, बसणारं मटेरियल आहे.
सो यंग जनरेशनला ऍक्च्युली असंच हवं असतं, म्हणजे अगदी फिट, कम्फर्टेबल फिट आणि तुमच्या बॉडी शेपला कॅच करणारी अशी साडी आहे.
येस, यंग जनरेशनची.
छान आहे. आणि ही आणि ओके, व्हेरी नाईस.
आणि ब्लाऊज मध्ये बॅक दिलेला आहे, नेक सॉरी आणि स्लीव्स
म्हणजे ऑलरेडी वर्क करून दिलेला आहे तुमच्या स्लीव्ज आणि बॅकमध्ये. आणि हे दाखवा जरा असं, म्हणजे नेक पण कळेल प्रेक्षकांना.
स्टोन वर्कच आहे पूर्णपणे वर्क,
स्टोन वर्कचा नेक दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्राचं काही वर्क करून घ्यायची गरज नाहीये. वाव, मस्त. याला तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट मध्ये वेगळं तुम्ही रेडीमेड ब्लाऊज घेऊन पण तुम्ही मॅच करून घालू शकता.
वेअर करू शकता. येस, हे स्वारोवस्की विथ सिक्वेन्स वर्क आहे, डिझायनर मध्येच मिक्स दिलेलं आहे.
ओके, वाव, सॉफ्ट मटेरियल पण आहे आणि लाईट वेट सुद्धा आहे, म्हणजे डिझायनरचं तेच खासियत आहे.
हे फॅन्सी साडीज. येस, खासियत आहे.
हे बघा,
बॉर्डर वगैरे फॅन्सी दिलेले आहे सिक्वेन्स वर्क बरोबर,
छान असं वर्क आहे, अगदी डिसेंट आहे, म्हणजे पूर्ण अगदी भरीव वर्क नाहीये पण सोबर आणि तुमच्या बॉर्डरला खूप काम केलं गेलंय, स्टोन वर्क.
सोबर एलिगंट आहे. येस, कंटिन्यू असं वर्क येईल बुट्टी बरोबर.
मस्त आहे, अगदी छान आहे. म्हणजे तुम्ही फक्त रक्षाबंधन नाही तर पार्टी वेअरला पण मस्त नेसू शकता.
पार्टी वेअर फंक्शनला नेसू शकता अशा साड्या आहेत.
येस, डेफिनेटली. आणि खूप कम्फर्टेबल आहे because light weight आहे, सॉफ्ट मटेरियल आहे, त्यामुळे छान तुम्ही नेसून कामही करू शकता त्याच्यामध्ये.
येस,
ऑफिस वेअर साठी पण परफेक्ट आहे ही साडी.
ब्लाऊज ह्यामध्ये सिंपल बॉर्डर दिलेला आहे. साडी डिझायनर असल्यामुळे
ओके, वाव,
बॉडी पोर्शन मध्ये हेवी वर्क असल्यामुळे ब्लाऊज सिंपल बॉर्डर दिलेला आहे.
सिम्पल आहे, ग्रेट. ही पण मी शोल्डर करून दाखवेन एक.
येस,
आणि परत ही साडी पण तुम्ही दुसऱ्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊज बरोबर पण तुम्ही मॅच करून घालू शकता, म्हणजे अगदी पिंक असेल किंवा पर्पल मध्ये पण छान दिसेल ब्लाऊज. व्हेरी नाईस, खूप छान आहे.
Then नेटमध्ये पण पाहूया आपण. हे नेट व्हरायटी नेटमध्ये येणार, सिफॉन जॉर्जेट तसंच नेट.
हो, आजकालच्या जनरेशनला हे असंच आवडतं.
येस, आणि कलर टोन पण छान आहे, पेस्टल टोन.
मस्त आहे, कलर खूप छान आहे, अगदी डिसेंट आहे कलर, पेस्टल मध्ये आहे. पेस्टल शेड्स तसेही खूप ट्रेंडिंग आहेत आजकाल.
येस, यामध्ये पेटीकोट वगैरे आल्यानंतर याचं गेटअप असतं मॅन.
ओ वाव,
हा पेटीकोट येणार इनसाइड.
अच्छा, हे पेटीकोटचं कापड आहे, त्यामुळे हा तर तुम्ही पेटीकोट वगैरे आतमध्ये घालून मग हे असं दिसेल, म्हणजे अगदी ट्रान्सपरंट नाहीये.
येस, अशा टाईपमध्ये येणार त्याचा गेटअप. येस,
वाव, मस्त आहे. आणि तरी एवढं आलं तरी, म्हणजे आतमध्ये कापड आलं तरी वर्क त्याचं उठून दिसते. खूप छान आहे. टिकल्या टिकल्यांचा वर्क आहे, एम्ब्रॉयडरी आहे आणि इव्हन बॉर्डर पण खूप छान वर्क केलेला आहे. आपण एकदा असं दाखवूया, जाल वर्क.
थ्रूआउट वर्क आहे, जाल वर्क बोलतात त्याला.
ओके,
येस, अशा काइंड ऑफ
सुंदर आहे एकदम. म्हणजे ह्याचा गेटअप खूप छान दिसेल. तुम्ही लाईट मेकअप पण केलं तरी खूप छान दिसेल आणि प्लेन थोडीशी ज्वेलरी पण अगदी सिम्पल ठेवली तरी खूप छान गेटअप येईल ह्याच्यावर.
हेवी केला.
मस्त आहे.
कंटिन्यू.
आणि तुम्ही कॉन्ट्रास्ट ज्वेलरी पण घेऊ शकता ह्याच्यावर. पीच आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण यूज करू शकता वर्कच्या हिशोबाने, Peach colour वगैरे.
Yes, definitely. Yes. Okay, wow, ब्लाऊज किती क्यूट आहे एकदम.
आणि हा त्याचा ब्लाऊज आहे सेम. दोन्ही साईडला वर्कमॅनशिप वेगळे, जाल आणि बुट्टी.
मस्त. ब्लाऊज तर मला खूप आवडलंय, छान आहे. ह्याच्यामध्ये दादा आपल्याला कलर्स व्हरायटी मिळतील ना?
हो, कलर्स ऑप्शन आहेत.
ओके.
आता हा एक व्हरायटी आहे जी प्रिंटेड साडी बोलतात.
ओ,
पूर्णपणे प्रिंटचं व्ह्यू केलेला आहे.
म्हणजे अगदी भरीव आहे काम.
येस, छान वाटेल लाईट वेट मध्येच.
ओके. हे स्कर्ट बॉर्डर type आहे, right?
Designer skirt border, yes,
skirt border आहे, प्लस तुम्ही पूर्ण ओव्हरऑल साडीमध्ये तुम्हाला छान असे प्रिंटेड डिझाईन्स मिळतील आणि त्यालाही वर्क केलेलं आहे, म्हणजे स्टोन डिझाईन्स आहेत सगळीकडे, स्टोन वर्क ज्याला आपण म्हणतो.
बरोबर. येस, बॉर्डर डेलिकेट.
आणि इव्हन स्कर्ट बॉर्डर मध्ये पण दोन टाइप्स ऑफ बॉर्डर्स आहेत. एक मोठं बॉर्डर दिलेला आहे आणि एक छोटं बॉर्डर दिलेलं आहे आणि दोघांनाही स्टोन वर्कचं काम आहे.
हे ब्रासो वर्क बोलतात त्याला. ब्रासो मध्ये सरोस्की आहे मिक्स.
ओके. आणि एवढं लाईट वेट आणि सॉफ्ट मटेरियल आहे ना, खूपच म्हणजे कम्फर्टेबल आहे.
तुम्ही शोल्डर करून बघा तर तुम्हाला ते आयडिया येणार बॉर्डर्स वगैरे.
त्याचा ना फीलच वेगळा आहे. मस्त आहे एकदम सुळसुळीत असं कापड आहे. छान कम्फर्टेबली तुम्ही ड्रेप करू शकता. ऑफिस वेअर साठी खूप परफेक्ट आहे. खूप छान, मस्त. कोणताही इव्हन पार्टी ओकेजन साठी पण तुम्ही नेसून घेऊ शकता.
येस
आणि याच्यावर अगदी सिम्पल ज्वेलरी ठेवली, गोल्डचं स्टोन ज्वेलरी, खूप छान दिसेल याच्यावर.
येस, हाही स्कर्ट बॉर्डर मध्येच आहे.
Okay, wow, कलर किती सुंदर आहे, एकदम ग्रे, मस्त आहे.
colour पण छान आहे, स्टील ग्रे, न्यू कलर.
याला पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज बरोबर पण मॅच करून घेऊ शकता.
म्हणजे प्लेन, म्हणजे साडी पूर्णपणे प्लेन आहे, बॉर्डरचाच गेटअप आहे त्यामध्ये, पिटावर्क बरोबर.
बॉर्डर किती छान आहे. ही पण मी शोल्डर करून दाखवेन.
थ्रूआउट साडी अशी येईल. येस, हे बघा.
म्हणजे जरी पूर्ण साडी प्लेन आहे पण बॉर्डर मध्ये जो गेटअप आहे ना ते एकदम डिसेंट बनवतंय आणि त्याचा पूर्ण लुक कम्प्लीट करतोय. वाव, मस्त आहे. इकडे एक छोटासा बॉर्डर आहे आणि इकडे स्कर्ट बॉर्डर दिलेला आहे.
त्याचा ब्लाऊजही हेवी दिलेला आहे, बॅक आणि स्लीव्हजला नेट दिलेला आहे.
ओ
म्हणजे तुम्ही 3/4 वगैरे त्या काइंड ऑफ शिवू शकता असं.
अच्छा, अरे वा. हा, आजकाल तर ते बलून किंवा पफ स्लीव्स पण तुम्ही करून घेऊ शकता. नेटमध्ये खूप सुंदर दिसेल.
येस,
हे बघा, हे जर आपण सरळ करून दाखवूया या साईडला, हे जे नेक आहे ते मला खूप आवडलंय. तुम्हाला ऑलरेडी फुल वर्क केलेलं नेक दिलेलं आहे आणि हे तुम्ही स्लीव्हजला लावून घेऊ शकता. ह्याच्यातून तुम्ही स्लीव्ज, बलून स्लीव्ज किंवा पफ स्लीव्ज जे असतात किंवा असे फुल हँड पर्यंत जे असे असतात, मस्त खूप छान दिसेल ही साडी.
छान दिसणार. येस.
म्हणजे साडी प्लेन असल्यामुळे you can work around your blouse. Wow, सुंदर कलेक्शन आहे दादा. त्यामुळे लवकरात लवकर लेडीज तुम्ही दादर ब्रांचला व्हिजिट करा आणि ह्यातल्या तुम्हाला कोणती साडी आवडली आहे तर कमेंटही करून सांगा आणि स्क्रीनशॉट काढून तुम्ही या ब्रांचमध्ये दाखवू शकता. त्यामध्ये प्रत्येक साडीमध्ये कलर्स अवेलेबल आहेत, राईट?
कलर्स, डिझाईन्स ऑप्शन आहेत.
डिझाईन ऑप्शन आहेत, व्हरायटी तुम्हाला कलरमध्येही व्हरायटी मिळेल. त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा दादर ब्रांचला. तर thank you वैभव दादा आणि thank you so much for watching Shivshahi Paithani.
Welcome.
See you very soon.